हा व्हिडिओ लेट आहे याचं कारण आहे माझा आळशीपणा. खरंच हा व्हिडिओ माझ्या ड्राफ्टमध्ये होता आणि हा मला दिसलाच नाही आणि आता ड्राफ्ट चेक करत होते तेव्हा कुठे दिसला आणि मग आता तुमच्यासोबत शेअर करते, त्यासाठी खरंच सॉरी. आणि हा व्हिडिओ आहे तुळशीच्या लग्नाचा, त्यासाठीच आम्ही सगळे इथे छान रेडी झालेलो आणि तेवढ्यात गेलेली लाईट. आता लाईट येईपर्यंत काय टाईमपास करायचा, त्यामुळं असंच काहीतरी व्हिडिओ काढत बसलेले. पण लाईट काही यायचं नाव घेईना म्हणून पलीकडच्या सोसायटीतलं लग्न त्यांनी सुरू केलेलं, तेवढ्यात लाईट आली. मग तिथलं लग्न करून आम्ही आलो आमच्या घरी. इथं यांनी पूजा मांडून घेतलेली, सगळी पूजाच चाललेली त्यांची करायची. अभिषेक वगैरे घालून घेतला कृष्णाला, फुलं वगैरे वाहिले आणि मग तुळशीची पूजा करून घेतली, हार वगैरे घातला, ऊस मांडला, सगळं हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेतलं. आणि आम्ही दोघींनीसुद्धा तुळशीची पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलं आणि सुरुवात झाली लग्नाला. ह्यांनी आणि आमच्या इथल्या भाऊजींनी दोघांनी अंतरपाटमध्ये धरलेला आणि मंगलाष्टका मी स्पीकरवरती लावून ठेवलेल्या. खूप मोठा आवाज येत होता त्याचा, त्यामुळे गल्लीतले सगळेच खालतीसुद्धा जमा झालेले. आणि आमचंच लग्न असं मस्तपैकी तुळशीचं लग्न पार पडलं. त्यानंतर सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला, हळदी कुंकू लावलं आणि इतकं छान वाटत होतं. आणि सकाळीच आम्ही गावावरून आलेलो दोघीसुद्धा आणि रात्री लगेच लग्न करायचं होतं आम्हाला, कारण परत यांची लगेच दुबईची टूर होती, त्याचीसुद्धा तयारी करायची होती मला, ती आता पुढे तुम्हाला दिसेलच. त्यामुळे सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. इथं लग्न लावले, नैवेद्य दाखवला आणि मस्त अशी आरती करून घेतली. आणि आजकाल आरती करताना अवधूतला पुढे पुढे करायची खूप हौस असते. जेव्हापासून गणपतीमध्ये त्याने एकदा आरती केली तेव्हापासून त्याला आरती करायला खूप आवडती. त्यानंतर ह्यांनी आणि अवधूतने खालती जाऊन फटाके वगैरे वाजून घेतले. आम्ही जेवून घेतलं, सगळं काही आवरलं आणि मी आणि आईनी ह्या बॅग्स भरून घेतल्या, जे की हे दुबई टूरमध्ये लोकांना खाऊ देण्यासाठी केलेले. आम्ही ही फॅसिलिटी आमच्या टूरमध्ये देतो. अजून काय काय फॅसिलिटीज देतो हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की करा, त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी नक्कीच करेन. हे सगळं त्यांच्या ब्रेकफास्टचं होतं आणि आधीमध्ये असंच सिटी टूर वगैरे करताना काहीतरी चावमेव खाऊसाठी ती बॅग्स होत्या, ज्या की आम्ही प्रत्येक टूरमध्ये देतोच. आणि अशा सगळ्या फॅसिलिटीज देतो. आणि मी इतके थकलेले सगळं करून की मला इतकी झोप येत होती ना, काय सांगू. चला आता इथेच व्हिडिओ एंड करते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.